नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 25 नोव्हेंबर, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा म्हैस बाजार दाखवतोय. मीना मार्केट आहे मित्रांनो, नवं मार्केट आहे. हे बघा, इकडं पण तुम्हाला 2-1 हजार म्हशी आलेले असतात मित्रांनो. हजार म्हशी कुठं गेले आणि इकडं भरपूर बाजाराला म्हशी वगैरे आलेले असतात. हा जो बाजार आहे हा दर मंगळवारी बाजार भरतो. या बाजारामध्ये रविवारी सोमवारपासून बाजारात म्हशी यायला सुरुवात होऊन जाते आणि मंगळवारच्या दिवशी हा बाजार भरलेला असतो. जर कोणाला म्हशी खरेदीला यायचं असेल तर आपण तुम्हाला काही व्यापाऱ्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता. हे बघा, फुल असा आजचा बाजार वगैरे भरलेला आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बाजार बघा मित्रांनो, आता नवा मार्केट आहे, मीना मार्केट नावाने ओळखलं जातं मार्केटला. इथं जाफराबादी जातीच्या म्हशी वगैरे आलेले असतात. हे बघा, हे बघा, अशा क्वालिटीच्या म्हशी बाजाराला आलेल्या.
जात देख राजू ना, जात देख, जात देख इनकी जात.
तर बघा मित्रांनो, या म्हशीची जी किंमत आहे त्यांनी 31 31 सांगितलेली आहे.
मांगने वालों को दे दी गाड़ी, नहीं तो ऐसा समझ है कि
आपण पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. इथं जास्त जे व्यापारी आहे ते किमती सांगत नाही आणि जरी सांगितल्या तर मग काही फेकाफेकी किमती सांगतात. त्यामुळे आपण तुम्हाला पूर्ण बाजारातील कशा क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहे ते फक्त तुम्हाला क्वालिटी वगैरे आपण दाखवणार आहोत. कोणी एखादा राहिला किंमत वगैरे सांगणार तर त्यांची तुम्हाला आपण किमती वगैरे पण व्हिडिओमध्ये इथं सांगणार आहोत. हे बघा,
14 लीटर दूध बोलो, 14 लीटर,
तर बघा मित्रांनो, 14 लिटर दूध आहे या म्हशीला. 14 लिटर दूध आहे भैया,
14 लीटर.
बहुत अच्छा दूध है ना भैया,
हाँ, सोना है, सोना, सोना कितना रहता है? छोटा दूध भारी है।
छोटा रहता. बरोबर बरोबर.
हाँ, देखो नीचे इसके,
तर बघा मित्रांनो, कास वगैरे बघा तुम्ही.
हाँ देखो नीचे, सोना है रे सोना,
हे बघा, एक नंबर क्वालिटी.
लाल चंदन है, लाल चंदन.
क्या भाव भैया? क्या 31 का भाव?
1.30. हाँ
बरोबर.
जाओ, बाजरे की भाकर खिला के सुला दे उसका. नहीं हो, बाजरे की भाकर खिला के सुला दे. बिरयानी खिला दे हैदराबाद की उसे.
एक 20 बोला उन्होंने. तो एक 20 बोले तो कितना करना?
ऐसे बोलते हैं, कीमत बताते हैं, आप बताते हैं।
तर बघा मित्रांनो, एक बुरी जाफराबाद आलेली आहे बघा.
कीमत बताते हैं, नीचे नीचे।
क्या भाव क्या भैया?
ये 90 की भाव की है.
अरे क्या बोल रहे हैं, 90 की? मैं लूँ 90 की?
हाँ.
<laughs> मैं तो 90 का पहना दूँ क्या मैं?
अरे मैं बोलता हूँ भैया
<laughs>
इसके भैया 1,25,000 बोल रहे.
1.25 बोलने की?
हाँ.
बरोबर बरोबर.
आगे पीछे हो जाएगा सौदा.
उसमें आगे पीछे हो जाएगा.
आगे पीछे हो जाएगा.
बरोबर. कितना दूध देगा भैया ये?
दूध देंगी 16 लीटर भैया ये.
16 लीटर दूध देगी.
8-8 लीटर टाइम का दूध देंगी.
8-8 लीटर देगी. क्या नंबर है अपना?
साहिल.
नंबर है अपना?
है ना.
बोलो.
7249073054.
हमेशा पैसे रहते अपने पास?
हमेशा 8-9 भैंसें बंधी रहती है.
मंगल के दिन में पैसा मिल जाएंगे?
हाँ, मंगल के दिन ही भैंसें मिलेंगी.
बरोबर बरोबर, चलेगा भैया.
माल उतरे हुआ है अपना.
और ये अपनी पूरी गाड़ी अपनी है क्या?
ये पूरी गाड़ी अपनी है.
तर बघा मित्रांनो, पूरी गाडी त्यांची उतरलेली. क्या क्या कीमत की भैंसी रहती है अपने पास?
इसमें 80 से लेके 1.45 तक की भैंस है.
80 से लेकर 1.45 तक है.
हाँ.
बरोबर बरोबर, चलेगा. तर बघा मित्रांनो, म्हशी बघा तुम्ही, 80,000पासून तर 1,45,000 पर्यंत किमतीच्या म्हशी आहेत. हे बघा,
हाँ, बनना अपने को.
कमीत कमी धुळेचा बाजाराला मित्रांनो 3-4 हजार म्हशी आलेल्या असतात. हे बघा, इकडं पण पूर्ण जाफराबादी, हा इकडं पण पूर्ण शेवटपर्यंत बघू शकता तुम्ही, पूर्ण जाफराबादी जातीच्या म्हशी आलेल्या असतात.
ये 1.5 लाख रुपए के लिए भैया भैंस.
1.5 लाख के लिए क्या?
हाँ, 1.5 लाख.
बरोबर, 1.5 लाख की खरेदी. कैसा है बाजार आज का?
बाजार एकदम नंबर का भैया.
अच्छा है, टाइट है क्या बाजार? बरोबर बरोबर बरोबर. कौन सा गाँव है अपना?
परभणी.
परभणी, बहुत दूर से आते.
400 किलोमीटर है यहाँ से.
हाँ, 400 किलोमीटर. तर बघा मित्रांनो, आता त्यांनी म्हैस खरेदी केलेली, तुम्हाला लाईव्ह आपण किंमत तुम्हाला सांगितली, 1.5 लाख रुपये त्यांनी खरेदी केलेली. आता हे बघा, म्हशीच म्हशी इकडं पुढं. आता असं नाही की 1 लाखची, 90,000 80,000ची पण म्हशी भेटून जाते इथं. आता अशी छोटी म्हशी आहे. म्हैस पाहून किंमत आहे, जशी म्हैस तशी किंमत. हे बघा, तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवतोय. इथले जे व्यापारी आहे व्यवस्थित किंमत सांगत नाही, त्यामुळं आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवतोय. हे बघा, आता समोरचा व्यवहार चालू आहे. लाईव्ह व्यवहार चालू आहे.
आणि शूटिंग युट्यूब आला पाहिजे बरं मी बी.
मग
चॅनल सबस्क्राईब करायचे म्हणे.
असं आहे का? तर बघा मित्रांनो, आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर मंडळी आलेली आहे. कुठले दादा तुम्ही?
दोन बिपरी.
लोन पिपरीचे आहे का? बरोबर. काय म्हशी खरेदीला आले का?
हा, म्हैस कर दिला.
बरं, कसा आहे आजचा बाजार वगैरे?
बाजार एकदम टाईट आहे.
एकदम टाईट आहे का बाजार?
टकाटक आहे.
बरोबर बरोबर. आता धुळेच्या बाजाराला म्हैस चांगली भेटते का? कसं काय फसवणूक वगैरे होते?
नशीब गोष्ट हो जनतेने 10 लिटर सांगे 8 लिटर देस ती.
असं आहे का?
हा.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, नशीबची गोष्ट आहे इथं म्हैस आपल्या अनुभवाने खरेदी करायची.
हो, मी दाखव.
पण पूर्ण बाजार आजचा फिरून दाखवलेला आहे. हे बघा, अजून तिकडं पण भरपूर म्हशी आहे, त्या पण तुम्हाला दाखवणार आहे तिकडं पण. तिकडं बघा, हे बघा. तर बघा मित्रांनो, बाजारात म्हशीच म्हशी आहे. प्रत्येक किंमतची म्हैस आहे. लागल्या तशा म्हशी बाजाराला. हे बघा.